नमस्कार मंडळी, मी उषा, Usha's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अर्धा किलोच्या योग्य प्रमाणामध्ये लिंबाचं आंबट गोड तिखट असं चटपटीत चवीचं लोणचं बनवतोय. हे लोणचं बनवण्यासाठी जो मसाला वापरलेला आहे तो सुद्धा आज आपण एकदम फ्रेश घरीच मसाला बनवतोय, त्यामुळे ह्या लिंबाच्या लोणच्याला चव अतिशय छान येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लिंब धुवून घ्यायचे आहेत. लिंबू धुवून घेण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये साधारण तीन ते चार ग्लास एवढं पाणी घेतलं, त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून एकदा मिक्स करून घेतलं. त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला लिंब स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. वरती जो काडी कचरा माती वगैरे असेल ती निघून जाते. तर इथे मी अर्धा किलो एवढी कागदी लिंबू घेतलेली आहेत. तर लिंब स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत आणि ह्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचे किंवा एक तासभर तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता किंवा फॅनच्या हवेला सुद्धा सुकून घेऊ शकता. तर हे लक्षात ठेवायचे की कोणत्याही भांड्याला किंवा लिंबाला अजिबात पाण्याचा अंश राहणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. त्यामुळे चाळणीला सुद्धा इथे मी पुसून घेतलेला आहे कापडाने आणि लिंबाला सुद्धा पुसून घेतलं. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण लोणचं बनवण्यासाठी लिंबू कोणतं वापरायचं ते पाहूया. मार्केटमध्ये दोन प्रकारचे लिंबू मिळतात, त्यामध्ये कागदी लिंबू आणि थोडंसं जाड सालीचं लिंबू असतं. ते जाड सालीचं जे लिंबू आहे ते आपल्याला वापरायचं नाही. तर हे जे लिंबू आहे ते जाड सालीचं लिंबू आहे. ते लिंबू आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायचं नाही. त्यापासून बनवलेलं लोणचं थोडंसं कडवट होतं. ज्या लिंबाची साल एकदम पातळ आहे आणि लिंबाला छान अशी चकाकी आहे असं लिंबू आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायचं आहे. इथे मी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवून घ्यायची, वरती झाकण ठेवून सोळा ते सतरा मिनिटासाठी हे लिंबू आपल्याला वाफवून घ्यायचे. साधारण सतरा मिनिट झाले, झाकण उघडून पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले लिंबू वाफवले गेले, छान असे मऊसर शिजले गेलेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येक लिंबाला अशी क्रॅक गेलेली आहे, लिंबू फुटलेला आहे, म्हणजेच आपले लिंबू छान असे शिजले गेले. आता ही जी लिंब आहे ती थंड होण्यासाठी आपण थोडीशी बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण ह्या लोणच्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. तर एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे, त्याच चमच्याने पाव चमचा काळी मिरी, पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि पाव चमचा मेथी दाणे घेतले. आता ही सर्व मसाले अगदी स्लो फ्लेमवरती एक ते दीड मिनिटासाठी भाजून घ्यायची, त्यापेक्षा जास्त भाजायची नाही, हलकेसे गरम झाले पाहिजेत असंच आपल्याला ही मसाले भाजून घ्यायची. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मसाले थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मसाला थंड झाल्यानंतर हा मसाला आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आणि एकदा हे आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला जाडसर वाटून झालेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यासोबतच अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. त्यासोबतच अर्धा चमचा इथे मी साधं मीठ वापरलेलं आहे. पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि फक्त पाव चमचा एवढंच ह्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा चटपटीत लिंबाचं लोणचं बनवण्यासाठीचा जो मसाला लागतो तो आपला तयार झाला. ह्या मसाल्यामुळेच लिंबाच्या लोणच्याला चव अतिशय छान येते. तर हा मसाला आपल्याला थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, अगदी बारीक वाटायचा नाही. तर मसाला बाजूला ठेवून देऊया आणि लिंब कट करून घेऊया. तर लिंब कट करत असताना एका लिंबाच्या दोन फोडी करून घ्यायच्यात. तर लिंबू आपल्याला सालीच्या साईडने धरायचा आहे आणि अशा पद्धतीने लिंबू कट करून घ्यायचे. लिंबू कट करत असतानाच आपल्याला मध्ये ज्या बिया आहेत त्यासुद्धा बाजूला काढून घ्यायच्या आहेत. जर बिया लोणच्यामध्ये राहिल्या तर लिंबाचं लोणचं कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे लिंबाच्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्यात किंवा तुम्ही अशा हाताने सुद्धा ह्या फोडी करून घेऊ शकता. लिंब आपण शिजवून घेतलेले असल्यामुळे अगदी मऊ झालेले आहेत, त्यामुळे अगदी सुरीची सुद्धा गरज लागणार नाही, हाताने सुद्धा आपण ह्या फोडी करून घेऊ शकता. तर इथे आपल्याला लिंबाच्या फोडी करत असतानाच लिंबामध्ये ज्या बिया असतात त्या सुद्धा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊया. लिंबाचं गोड लोणचं बनवतोय त्यासाठी साखर घेऊ. तर इथे मी दोन वाटी एवढी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात साधारण चारशे ग्रॅम एवढी साखर आहे. अर्धा किलो लिंब आहे त्यासाठी चारशे ग्रॅम एवढी साखर वापरलेली आहे. आता साखर विरघळण्यासाठी साधारण पाव कप एवढं तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता किंवा चमच्याने मोजून घातलं तर सहा ते सात चमचे तुम्हाला ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता जसं जसं आपण हे मिक्स करत जाऊ तसं तसं साखर विरघळायला लागते. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला साखर विरघळून घ्यायची. आता विरघळल्यानंतर ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो संपूर्ण मसाला ह्यामध्ये टाकायचा आहे. मसाला आणि साखरेचा पाक आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये अगदी लहान चमच्याने एक चमचा एवढी कलोंजी टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करायचं आहे. मसाला टाकल्यानंतर साधारण एक मिनिट इथे मी पाक शिजवून घेतला. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या फोडी टाकल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हा पाक आणि लिंबाच्या फोडी छान शिजवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. जर त्यापेक्षा ह्या लिंबाच्या फोडी पाकाबरोबर शिजल्या तर त्या वातड होतात आणि कठीण होतात, त्यामुळे दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला इथे लिंबाच्या फोडी आणि पाक शिजवून घ्यायचे. तर हे जे लिंबाचं इन्स्टंट लोणचं आपण बनवतोय तर ह्यामध्ये आपण ज्या लिंबाच्या फोडी पाकाबरोबर शिजवून घेतो ती प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची असते. त्यामुळे दोन ते तीन मिनिटांनंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मस्त असं आपलं चटपटीत लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आत्ता जरी पाक पातळ दिसत असला तरी तो जसजसं थंड होत जाईल तसतसं त्यामध्ये दाटसरपणा येतो.
आता ह्याच्यावरती एखादी चाळण ठेवायची. चाळण ठेवून आपल्याला हे लिंबाचं लोणचं थंड होण्यासाठी ठेवायचे. जर वरती झाकण ठेवलं तर त्याला घाम येऊन त्याचे पाण्याचे जे थेंब आहेत ते लिंबाच्या लोणच्यामध्ये पडण्याची शक्यता असते. त्यामुळे चाळण ठेवून आपल्याला लिंबाचं लोणचं थंड होण्यासाठी ठेवायचे. आता थंड झाल्यानंतर लिंबाचं लोणचं ज्या बरणीमध्ये भरणार आहे त्या बरणीला अशा पद्धतीने हिंगाचा धूर द्यायचा आहे. कोळसा गरम करून घेतला, त्याच्यावरती थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि हिंगाची जी धुरी आहे ती आपल्याला या बरणीला देऊन घ्यायची आहे. हिंग हा बुरशीनाशक असल्यामुळे ह्या धुरीमुळे आपलं जे लोणचं आहे ते पटकन खराब होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हिंगाची धुरी द्यायची आणि नंतर आपल्याला ह्या बरणीमध्ये लिंबाचं लोणचं भरून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता ज्यावेळी गरम लोणचं होतं त्यावेळेस किती ते पातळ दिसत होतं, पण थंड झाल्यानंतर मात्र हे छान असं दाटसर मधासारखं झालेलं आहे. तर हे लिंबाचं लोणचं आपल्याला प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये न ठेवता काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे. मस्त असं चटपटीत आंबटगोड तिखट असं लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने लिंबाचं लोणचं घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.